जुन्नर पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनेही उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. सभापती पदासाठी अनघाताई घोडके यांचा अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर उपसभापती पदासाठी विशाल तांबे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य संख्या अवघी 6 आहे. मतांचं प्लॅनिंग कसं असणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पांडुरंगजी पवार आहेत. पवार साहेब, आपण काय सांगाल?
पंचायत समितीच्या सभापती आणि उपसभापती पदासाठी आज निवडणूक होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 6 सदस्य निवडून आलेले आहेत. आम्ही सभापती पदासाठी सौ अनघाताई अशोकराव घोडके यांचा उमेदवारी अर्ज आताच दाखल केलेला आहे आणि उपसभापती पदासाठी विशाल गुलाबराव तांबे यांचा अर्ज दाखल केलेला आहे. आता आमच्याकडं संख्याबळ थोडं कमी आहे, परंतु पाहूया आता काय होतं.
पवार साहेब, तुम्ही आणि काँग्रेस समविचारी पक्षात तुम्ही काँग्रेसला या निवडणुकीत बरोबर का घेतलं नाही?
आम्ही चर्चा त्यांच्याबरोबर केलेली होती काँग्रेसच्या पक्षाबरोबर, परंतु त्यांचं आमच्याला काय आम्हाला सकारात्मक प्रतिसाद त्यांच्याकडनं मिळाला नाही आणि त्यामुळं
नाही, सकारात्मक म्हणजे त्यांना काय पद पाहिजे होतं की त्यांचं नेमकी भूमिका काय होती?
त्यांना पद म्हणजे आम्ही त्यांना द्यायला तयार होतो, आपण एकत्र येऊ आणि एकत्र येऊन काय ते निर्णय घ्यायचा तो आपण घेऊ, असंच त्यांच्याबरोबर चर्चा झाली होती. परंतु नंतर त्यांच्याकडनं काही योग्य असा प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही, त्यामुळे मग आम्ही राष्ट्रवादी पक्षानं एकट्याने जायचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे.
या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना एकत्र पाहायला मिळते, या युतीविषयी आपण काय सांगाल?
तसं पाहिलं तर आपल्या तालुक्यामध्ये अनेक निवडणुका मी पण पाहिलेल्या आहेत की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस कसे तर हे समविचारी पक्ष आहेत, परंतु बऱ्याच वेळा तुम्हाला पण माहीत आहे की बऱ्याच वेळा अनेक निवडणुकांच्यामध्ये हे दोन्ही पक्ष त्या ठिकाणी एकत्र येतात आणि एकत्र येऊन त्या ठिकाणी काम करत असतात. आणि मग तुम्ही विधानसभेची निवडणूक असेल किंवा स्वतंत्र लढवला तर तो विषय नाही, पण ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तालुक्यामध्ये उमेदवार असतो त्यावेळेला बऱ्याच वेळा त्या पक्षाचे लोक विरोधामध्ये त्या ठिकाणी मतदान करत असतात.
पवारसाहेब, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले होते की आगामी कुठल्याही निवडणुकीला आम्ही कोणाबरोबरही जाणार नाही, शिवसेना स्वतंत्रपणे निवडणूक लढवेल. या ठिकाणी काँग्रेसला बरोबर घेतलेलं आहे, काय सांगाल आपण?
आता ते फार वरिष्ठ नेते त्यांच्याबद्दल नाही आपण काय बोलू शकत, परंतु तिथं शेवटी राजकारण करत असताना स्थानिक जी परिस्थिती
शिवसेना आणि काँग्रेसची जी युती झालेली आहे ही युती तुम्हाला मान्य आहे? तालुक्याचा विकास होईल असं वाटतं आपल्याला?
नाही, आता कसं आहे, समविचारी पक्ष एकत्र आले तर तालुक्याचा किंवा भागाचा त्या ठिकाणी विकास होऊ शकतो, परंतु वेगळ्या विचाराचे लोक एकत्र आले तर ते आता किती दिवस एकत्र राहतील आणि त्याच्या विकासासाठी त्याची काय त्या ठिकाणी मदत होईल हे आता भविष्यकाळात त्या ठिकाणी ठरवणार आहे.
जुन्नर पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी शिवसेना आणि काँग्रेस एकत्र आलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारी जर दाखल केलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचं बलाबल कमी असल्यामुळे जवळजवळ या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा विजय निश्चित आहे.